नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत आणि मोठी राजकीय घडामोड पाहूया. आम्ही साव ते चोर हा खेळ आता भाजप आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून पाणी प्रश्नावरून पुन्हा मांडला जातो आहे. पाणी नियोजनातील त्रुटी दूर करण्याचे कारण पुढे करून शिवसेना ठाकरे गटाने घेतलेले चौतीस दिवसाचे आंदोलन हे प्रश्न सोडवणुकीपेक्षा संघटनात्मक मरगळ दूर करण्यासाठी वापरण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाला गळती लागली होती, त्यामुळे शिवसैनिकातील सरकार विरोधाची मानसिकतेला बळ देत संघटना बांधणी करत मुख्यमंत्री विरोधाचे वातावरण संभाजीनगरमध्ये केले जात आहे. महत्त्वाची बातमी आहे, यावर भाजपचेही नेते आता का आक्रमक होऊ लागलेत. गेल्या महिनाभरातील शिवसेना ठाकरे गटाकडून सुरू असणाऱ्या आंदोलनाबाबत बोलताना अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे म्हणाले की अडीच वर्ष त्यांच्या हातात सत्ता होती, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री सुद्धा होते, तेव्हा त्यांनी काय केलं? आता हे सारे चोराच्या उलट्या बोंबा या म्हणीप्रमाणे सुरू आहे. खरी गोम वेगळीच आहे. तर गेल्या काही दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बावन्न हजार कोटीचे उद्योग आणले, त्याचे नाव सर्वसामान्य माणसांच्या अजूनही ओठी आहे, त्यामुळे पोटात दुखत आहे असं सुद्धा मंत्री अतुल सावे यांनी म्हटलंय.